हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस बीडीएस चा पहिला राऊंड लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? एमबीबीएस गव्हर्नमेंटचा कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज कट ऑफ काय आलेला आहे पहिल्या राऊंडचा, आपण तो पाहणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच कॉलेज कव्हर करणार आहोत टॉपचे. यामध्ये गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज, आपण तो पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगेल सेकंड राऊंडसाठी यांचा कट ऑफ काय राहू शकतो, ते देखील आपण डिस्कस करणार आहोत. Okay, total colleges one by one व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिस्कस करेल. तर आज आपण पाच कॉलेज पहिले पाहणार आहोत. ओके, स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आज आपला टॉपिक काय आहे? एमबीबीएस गव्हर्नमेंट दोन हजार पंचवीस चा कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहणार आहोत आणि कॉलेज वाईज कट ऑफ पाहणार आहोत. ओके, यानंतर आज आपण पाच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज पाहणार आहोत. पाच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की टॉपचे आहेत. ओके, यानंतर सेकंड राऊंडला कट ऑफ किती मार्काने डाऊन होईल ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण step by step cut off पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा काय आहे? M B B S government first round cut off दोन हजार पंचवीस चा पाहणार आहोत आणि आजचे पाच कॉलेजेस आहेत. वन बाय वन कॉलेज मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, टोटली एकेचाळीस कॉलेजेस आहेत. तर एक साधारणतः पाच ते सात व्हिडिओमध्ये आपले सर्व कट ऑफ होऊन जातील. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, अकरा झिरो तीन कॉलेजचा कोड आहे. पहिलं कॉलेज जीएस मेडिकल कॉलेज मुंबईचा आहे आणि याचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. ओके, पहिल्यांदा ठीक आहे, मुलांसाठी ओपनच्या मुलांसाठी सहाशे सात कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी सहाशे कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी पाचशे एक्केचाळीस मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे बेचाळीस कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी चारशे त्र्याहत्तर मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे ऐंशी एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर विजे कॅटेगरी पाचशे सदुसष्ट मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे साठ एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन कॅटेगरी पाचशे अडुसष्ट मुलांचा कट ऑफ आहे, मुलींचा पाचशे पन्नास एवढा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर एन टी टू पाचशे पंच्याहत्तर मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे अठ्याहत्तर हा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी थ्री मुलांचा पाचशे शहाऐंशी हा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणनव्वद एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे त्र्याण्णव मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे पंच्याहत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे एकोणसत्तर मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकोणसत्तर सेम कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे सदुसष्ट मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे अठ्याहत्तर मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. हे होतं जीएस मेडिकल कॉलेज, लक्षात. आणि सेकंड राऊंडचा कट ऑफ एक ते दोन मार्कांनी खाली येईल या कॉलेजसाठी, एक ते दोन मार्कांनी. ओके, यानंतर दुसरं कॉलेज पहा. दुसरं कॉलेज आहे अकरा झिरो एक कॉलेजचा कोड आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबईचा आहे. ओके, लक्षात. यानंतर मुलांसाठी ओपनचा कट ऑफ पाचशे चौऱ्याहत्तर आलेला आहे या कॉलेजचा आणि मुलींचा पाचशे एकाहत्तर एवढा कट ऑफ आलेला आहे पहिल्या राऊंडसाठी. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी पाचशे चौदा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, मुलींचा पाचशे पंधरा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस टी कॅटेगरी साठी चारशे चाळीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा चारशे सतरा, या ठिकाणी थोडासा कट ऑफ डाऊन झालेला आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी पाचशे एक्केचाळीस मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे सदोतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन पाचशे एकोणतीस मुलांचा कट ऑफ आहे, पाचशे अठ्ठावीस मुलींचा कट ऑफ आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे छप्पन मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, पाचशे एकोणसाठ मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे सदुसष्ट मुलांसाठी आहे आणि पाचशे साठ मुलींसाठी आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे चोपन्न मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, पाचशे सत्तावन्न मुलींसाठी आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे त्रेपन्न मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे चौवेचाळीस मुलींसाठी आलेला आहे. यानंतर ईडब्ल्यू एस पाचशे चौवेचाळीस मुली मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे अठ्ठेचाळीस कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी. ओके, आणि या कॉलेजचा सेकंड राऊंडला एक ते दोन मार्कांनीच कट ऑफ डाऊन होईल या कॉलेजसाठी पण. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर तिसरं कॉलेज पहा, अकरा दहा तीस कॉलेजचा कोड आहे, बीजे मेडिकल कॉलेज पुण्याचा आहे. हे आपण पुण्याच्या कॉलेजबद्दल डिस्कस करणार आहोत पहिल्या राऊंडचा एमबीबीएस गव्हर्नमेंटचा cut off. Okay, category wise. ठीक आहे, ओपनच्या मुलांसाठी पाचशे ब्याऐंशी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा सेम पाचशे ब्याऐंशीच कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरीच्या मुलांचा पाचशे सहा कट ऑफ आलेला आहे, पाचशे सव्वीस मुलींसाठी आहे. या ठिकाणी कट ऑफ वाढलेला आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी चारशे पन्नास मुलांसाठी कट ऑफ आहे, मुलींसाठी चारशे बत्तीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी व्हीजे कॅटेगरी पाचशे सत्तेचाळीस मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे बेचाळीस आहे, या ठिकाणी डाऊन झालेला आहे. ओके, यानंतर एन टी वन पाचशे अडोतीस मुलांसाठी आहे आणि पाचशे वीस मुलींसाठी आहे. ओके, यानंतर एन टी टू पाचशे चौसष्ट मुलांसाठी आहे, या ठिकाणी मुलीला सीट भेटलेली नाहीये. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे एकोणसत्तर मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, पाचशे बहात्तर मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतरची कॅटेगरी आहे ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे चौसष्ट मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे सदुसष्ट मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे बासष्ट मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे चोपन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे त्रेपन्न मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी पाचशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे बीजे मेडिकल कॉलेजसाठी गव्हर्नमेंटला. ओके, आणि बीजे मेडिकल गव्हर्नमेंटसाठी एक साधारणतः सेकंड राऊंडला एक ते दोन मार्काचा फरक पडेल, फक्त आणि फक्त एक ते दोन मार्काचा, जास्त फरक पडणार नाही टॉप ट्वेंटी कॉलेजमध्ये, आता सांगतो तुम्हाला. ओके, यानंतर चौथं कॉलेज कोणतं आहे? चौथं अकरा झिरो दोन कॉलेजचा कोड आहे आणि तिलक मेडिकल कॉलेज जे की मुंबईचं आहे. आपण हा या कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. ओके, सो गाईज ओपन साठी मुलांचा पाचशे चौऱ्याऐंशी कट ऑफ आलेला आहे या कॉलेजसाठी आणि मुलींचा पाचशे एक्याऐंशी कट ऑफ आलेला आहे. यानंतर एस सी कॅटेगरी मुलांचा कट ऑफ चारशे चौऱ्याण्णव आहे, मुलींचा कट ऑफ चारशे ब्याण्णव आहे. यानंतर एस टी कॅटेगरी चारशे आठ मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा चारशे दहा कट ऑफ आहे. ओके, यानंतर विजे कॅटेगरी पाचशे पंचवीस कट ऑफ आलेला आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी पाचशे एकोणतीस एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एन टी वन पाचशे चोवीस मुलांसाठी कट ऑफ आहे आणि पाचशे एकोणीस मुलींसाठी कट ऑफ आहे. एन टी टू पाचशे बावन्न मुलांसाठी कट ऑफ आहे, मुलींसाठी पाचशे चाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. त्यानंतर एन टी थ्री पाचशे साठ मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे छप्पन मुलींसाठी आलेला आहे. यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे एकोणपन्नास मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा पाचशे चौवेचाळीस एवढा कट ऑफ आहे. किती? पाचशे चौवेचाळीस. ओके, यानंतर एसईबीसी चा मुलांचा कट ऑफ पाचशे एकोणपन्नास आहे आणि मुलींचा पाचशे बेचाळीस आहे. ओके, यानंतर शेवटची कॅटेगरी ईडब्ल्यू एस आहे पाचशे तेहतीस मुलांसाठी आणि पाचशे पस्तीस मुलींसाठी. लक्षात समजलं या कॉलेजसाठी. आणि सेकंड राऊंडला या कॉलेजचा आपण कट ऑफ एक ते दोन मार्कानेच खाली येईल, जास्त कट ऑफ येत नसतो, आता सांगतो गाईज. ओके, यानंतर शेवटचं पाचवं कॉलेज काय आहे बघा आजच्या डेट मधलं, अकरा झिरो चार कॉलेजचा कोड आहे, नायर मेडिकल कॉलेज मुंबईचंच आहे. नायर मेडिकल कॉलेज मुंबई या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज ओपनच्या मुलांसाठी पाचशे त्र्याहत्तर कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा पाचशे एकाहत्तर कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी चारशे सत्त्याण्णव मुलांसाठी कट ऑफ आहे आणि चारशे अठ्ठ्याण्णव मुलींसाठी आहे. यानंतर एस टी कॅटेगरी चारशे बारा मुलांसाठी कट ऑफ आहे, मुलींसाठी सहा चारशे सहा एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर विजे कॅटेगरी पाचशे पस्तीस मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींसाठी पाचशे बेचाळीस एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर एन टी वन पाचशे चोवीस मुलांसाठी आणि पाचशे पंधरा मुलींसाठी. ओके, यानंतर एन टी टू पाचशे एकोणसाठ मुलांसाठी पाचशे बावन्न मुलींसाठी एवढा कट ऑफ आलेला आहे गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर एन टी थ्री पाचशे चौसष्ट मुलांसाठी पाचशे पंचावन्न मुलींसाठी. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे पन्नास मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे आणि पाचशे अठ्ठेचाळीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर एसईबीसी पाचशे एकावन्न मुलांसाठी कट ऑफ आहे आणि मुलींसाठी पाचशे पंचेचाळीस कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? पाचशे पंचेचाळीस. यानंतर ईडब्ल्यू एस पाचशे तीस मुलांसाठी आणि पाचशे एकतीस मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे या नायर मेडिकल कॉलेजचा. आलं लक्षात? आणि या कॉलेजचा देखील कट ऑफ सेकंड राऊंडला एक ते दोन मार्कानेच खाली डाऊन होईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिले पाच कॉलेज पाहिलेले आहेत एमबीबीएस गव्हर्नमेंटचा category wise cut off. Okay, आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढचे पाच कॉलेज मी तुम्हाला शेअर करेल. ओके, यामध्ये तुम्हाला काही क्युरी वगैरे विचारायचे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.